जत तालुक्यातील भयावह दुष्काळाकडे शासन प्रशासनाचे होणारे दुर्लक्ष, रखडलेली म्हैसाळ योजना, रेंगाळलेली विस्तारित म्हैसाळ योजनेकडे लक्ष वेधून घेण्यासाठी गुरुवारी जत तहसील कार्यालयासमोर चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने एक दिवस लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. तुकाराम बाबांच्या आंदोलनाने जतकरांचे लक्ष वेधून घेतले. आंदोलकांच्या मागण्या मान्य न झाल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू, वेळप्रसंगी येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा यावेळी तुकाराम बाबा महाराज यांनी दिला. जत तालुक्यात भयावह दुष्काळी परिस्थिती आहे. तात्काळ दुष्काळ निवारणाच्या उपाययोजना करा. म्हैसाळचे पाणी जत तालुक्यात प्रथम टंचाईतून सोडण्यात आले, मात्र नंतर जे पाणी सोडण्यात आले त्याची पाणीपट्टी वसूल करून पाणी सोडले जात आहे. शेतकऱ्यांकडून वसूल केलेली पाणीपट्टी परत करा. म्हैसाळ योजनेतून जत तालुक्यातील तलाव किमान पन्नास टक्के भरा. म्हैसाळ योजनेचे माडग्याळसह अन्य भागात रखडलेले काम तात्काळ पूर्ण करून तेथे पाणी सोडा. विस्तारित म्हैसाळ योजनेच्या कामाचा बोलबाला झाला, पण प्रत्यक्षात काम सुरू झालेले नाही. टेंडर निघाले असल्याचे सांगितले जाते, पण अद्याप त्याचा पत्ता नाही. ही योजना तात्काळ मार्गी लावा. खरीप व रब्बी हंगाम वाया गेला आहे, तेव्हा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. फळबागांचे नुकसान झाले आहे, त्यासही नुकसान भरपाई द्यावी. शासनाने मंडळनिहाय दुष्काळ जाहीर केला आहे, तसे न करता संपूर्ण जत दुष्काळी तालुका दुष्काळ जाहीर करून दुष्काळाच्या सवलती द्या. जत तालुक्यात मागेल तेथे टँकर, चारा डेपो, चारा छावणी सुरू करा. दुष्काळ त्यात अवकाळी पावसाने फळबागा व रब्बी हंगामात म्हैसाळच्या पाण्यावर जी ज्वारी व अन्य पिकाची पेरणी केली होती त्याचे मोठे नुकसान झाले आहे. त्या शेतकऱ्यांना तातडीने मदत करा. अवकाळी पावसाने जे नुकसान झाले त्याचे पंचनामे करताना फक्त फळबागांचे पंचनामे करण्यात आले आहेत. उर्वरित पिकांचे पंचनामे आदेश असूनही करण्यात आलेले नाहीत, तेव्हा दोषींवर कार्यवाही करा. या मागण्यांसाठी तुकाराम बाबा यांनी लाक्षणिक आंदोलन केले. तुकाराम बाबांच्या आंदोलनाला जिल्हा बँकेचे संचालक तथा राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मनसूर खतीब, रासपचे तालुकाध्यक्ष बंडू डोंबाळे, भूषण काळगी, चरमगौडा पाटील, अमीन सर, मोहनराव गायकवाड, किसन टेंगले, सागर शिनगारे, शिवानंद हाक्के, तम्मा कुलाळ, आनंदराव पाटील, शफीक इनामदार, शिवानंद मोरडी, रुपेश पिसाळ, रमेश देवश्री. तुकाराम बाबांच्या आंदोलनाला जिल्हा बँकेचे संचालक तथा राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मनसूर खतीब, रासपचे तालुकाध्यक्ष बंडू डोंबाळे, भूषण काळगी, चरमगौडा पाटील, अमीन सर, मोहनराव गायकवाड, किसन टेंगले, सागर शिनगारे, शिवानंद हाके, तम्मा कुलाळ, आनंदराव पाटील, शफीक इनामदार, शिवानंद मोरडी, रुपेश पिसाळ, रमेश देवर्षी, लक्ष्मण पुजारी, संभाजी टेंगले, नसीर मुल्ला, विक्रम पुजारी, हनुमंत पुजारी, पांडुरंग पुजारी, संगप्पा पुजारी, मदगौंडा बिरादार, काशीनाथ मैत्री, प्रकाश चनगोंडा, सलीम गवंडी, महातेश स्वामी, गंगय्या स्वामी, बसवराज बिरादार, समाधान माने, तानाजी व्हनमाने, विनोद शेळके, तुकाराम सुतार यांच्यासह तालुक्यातील विविध गावातून आलेल्या विविध सामाजिक राजकीय संघटनेनी तुकाराम बाबांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला.